स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होणार असा सर्वांनाच प्रश्न पडला होता. मात्र राज्य निवडणूक आयोगानं महानगरपालिका सोडून नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. तेव्हा लोकशाहीचा उत्सव पुन्हा होतोय. महाराष्ट्रात राजकीय रणशिंग फुंकलं गेलंय आणि निवडणुकीचं बिगुल वाजलंय. आचारसंहिता लागू झाले तर चला पाहूयात केव्हा होणार निवडणुका आणि केव्हा लागणार निकाल याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राज्य निवडणूक आयोगानं नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. डिसेंबरच्या सुरुवातीला होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्राच्या लोकशाहीचा नवा अध्याय लिहिणार आहेत. कारण दोनशे शेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबरला मतदान आणि निकाल दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीन डिसेंबरला लागणार आहे. आचारसंहिता लागू झाल्यानं आता कोणत्याही विकासाच्या घोषणा, निधीचं वितरण किंवा प्रकल्पाचं उद्घाटन होणार नाही. तसंच निवडणूक आयोगानं पारदर्शकतेवर ठाम भूमिका घेतली. या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान दाखल करता येणार आहेत. तर छाननी अठरा नोव्हेंबरला आणि अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबरपर्यंत देण्यात आली आहे. या निवडणुकीत सुमारे एक कोटी सात लाख मतदार हे एकूण तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांवर आपला हक्क बजावतील. तसंच सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि चारशे चौऱ्याऐंशी अध्यक्ष निवडले जाणार आहेत. महिलांसाठी तीन हजार चारशे ब्याण्णव जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. स्थानिक स्वराज्य म्हणजे लोकशाहीचा पाया. नगर परिषद आणि नगरपंचायत केवळ विकासाच्या यंत्रणाच नाहीत, तर त्या प्रत्येक नागरिकाच्या जीवनाशी थेट जोडलेल्या संस्था आहेत. त्यामुळे या निवडणुका म्हणजे केवळ मतदान नव्हे, तर आपल्या गावाचं, शहराचं भवितव्य ठरवणारा निर्णय असतो. यंदाच्या निवडणुकीत मतदान केंद्रांवर अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम दिसणार आहेत. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प आणि व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध असतील, तर स्त्रियांसाठी गुलाबी मतदान केंद्र असेल. मतदार जागृतीसाठी मोबाईल ॲप्स आणि डिजिटल मोहीम सुरू करण्यात येणार असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. या निवडणुकीत दहा नवनिर्मित नगर परिषद आणि पंधरा नवनिर्मित नगरपंचायत सहभागी होत आहेत. ईव्हीएमद्वारे मतदान होणार असलं तरी व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही, कारण कायद्यानं त्याला अद्याप मान्यता नाही, असं निवडणूक आयोगानं स्पष्ट म्हटलंय. नागरिकांनी आयोगाच्या वेबसाईट आणि मोबाईल ॲपद्वारे आपलं नाव आणि मतदान केंद्र सहज शोधता येणार आहे. मतदान हा एक दिवसाचा कार्यक्रम असला तरी निर्णय दीर्घकाळासाठी असतो. त्यामुळे दोन डिसेंबरचा तो दिवस म्हणजे केवळ मत देण्यासाठी बटन दाबण्याचा नाही, तर आपल्या स्थानिक विकासावर शिक्कामोर्तब करण्याचा दिवस आहे. लोकशाही म्हणजे जबाबदारी आणि मतदान म्हणजे तिचं प्रतीक. त्यामुळे दोन डिसेंबरला फक्त मतदानच नका करू, तर तुमचं मत विचारपूर्वक द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.